इतिहास सांगतो, मोठं सैन्य म्हणजे विजय. पण Shivaji Maharaj आंनी युद्ध न करता शत्रूला हरवलं. हे कसं शक्य झालं? हा निर्णय यशस्वी झाला तर Swarajya पुढं गेलं आणि एक चूक झाली असती तर हा प्रवास इथेच थांबला असता. मग महाराजांनी नेमकं काय केलं? सह्याद्री, धुक्यात हरवलेला डोंगर, अरुंद वाटा आणि शांत दिसणारे किल्ले. पण या शांततेखाली एक मोठा धोका हळूहळू आकार घेत होता. तोरण्यानंतर Shivaji Maharaj आंचं नाव दूरदूरपर्यंत पोहोचलं होतं आणि याच गोष्टीची आदिलशाहीलाही जाणीव झाली. हा केवळ तरुण सरदार नाही, हा वाढत चाललेला धोका आहे. जर आत्ताच थांबवलं नाही तर सह्याद्री हातातून निघून जाईल. एक चुकीचं पाऊल आणि स्वराज्याचं स्वप्न कायमचं संपलं असतं. इथेच Shivaji Maharaj आंनी एक वेगळाच मार्ग निवडला. ना मोठं युद्ध, ना थेट हल्ला. महाराजांनी शत्रूला तलवारीने नाही तर बुद्धीने हरवायचं ठरवलं. हा निर्णय सोप्या मार्गाचा नव्हता, पण तोच सगळ्यात धोकादायक होता. पण ही फक्त सुरुवात होती. खरी कसोटी अजून पुढे होती. कारण पुढचा निर्णय फक्त युद्ध जिंकण्यासाठी नव्हता, तो Swarajya टिकवण्यासाठी होता. आणि इथेच इतिहासातलं एक नाव शांतपणे पुढे येतं. हा निर्णय यशस्वी झाला तर Swarajya मजबूत झालं. अपयशी झाला तर शत्रू थेट पुण्याच्या दिशेने सरकला असता. विश्वास, धाडस आणि वेळेची अचूक निवड या तिन्ही गोष्टी एकत्र आल्या तरच हा डाव यशस्वी होणार होता. महाराजांना माहिती होतं, हा निर्णय इतिहास बदलेल, पण कोणत्या दिशेने हे वेळच ठरवणार होती. आणि मग कोणतीही गर्जना नाही, कोणतेही डंका नाही. पण त्या दिवशी शत्रूला एक गोष्ट कळाली. Shivaji Maharaj फक्त किल्ले जिंकत नाही, ते खेळाचे नियमच बदलतात. त्या एका निर्णयात इतिहासाची दिशा पुन्हा एकदा वळाली. आणि आपण मागे वळून पाहतो तेव्हा लक्षात येतं, हा विजय तलवारीचा नव्हता, तो आत्मविश्वासाचा होता. Swarajya मोठं त्या सैन्यावर नाही तर योग्य निर्णयावर उभं राहतं. आणि हेच Shivaji Maharaj आंचं खरं सामर्थ्य होतं. म्हणूनच Shivaji Maharaj फक्त इतिहास नाहीत, ते धैर्य आहेत, ते बुद्धी आहेत, ते प्रेरणा आहेत. हा संघर्ष आणखी तीव्र होणार आहे.